पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त बाळे येथे संघर्ष मित्र परिवार व आनंद भवर मित्र परिवाराच्या वतीने शालेय साहित्य व 2000 वह्यांचे वाटप सौ अलका भवर यांच्या हस्ते करण्यात आले.
आज आपल्या संघर्ष मित्र परिवार आयोजित पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सालाबादाप्रमाणे आपल्या मंडळाकडून दरवर्षी नवनवीन लोकोपयोगी उपक्रम राबवले जातात. आपल्या मंडळाची मिरवणूक न काढता मिरवणुकीला फाटा देऊन मिरवणुकीचा खर्च गोरगरिबाला कसा पोच होईल, गोरगरिबाला कसा लाभ होईल याचा प्रयत्न आपल्या मंडळाकडून दरवर्षी केला जातो. त्या अनुषंगाने आज आपल्या प्रभाग 5मधील बाळे भागातील गोरगरीब विद्यार्थ्यांना 2000 वह्यांचे वाटप करण्याचा आज माझ्या सर्व मित्र परिवारातर्फे निर्णय घेतला आणि आज 2000 वह्याचे वाटप सर्व विद्यार्थ्यांना केलेलं आहे. असंच आमच्या मंडळाचं काम कायम ह्याच वर्षी नाही तर गेल्या 8 ते 10 वर्षापासून आपण समाजोपयोगी कार्यक्रम राबवत असतो. थोडक्यात सांगायचं म्हणलं तर गेल्या वर्षी आपण 500 महिलांना साड्या वाटप केलेलं होतं. त्याच्या आदल्या वर्षी आपण महिलांसाठी शौचालय बांधलं होतं. पण एक वर्षी आपण दोन आपल्या वार्डातल्या लोकांना, कामगारांना 51-51 हजार रुपये आपण मदत केली होती. असेच आपल्या मंडळाचं काम, आपल्या मंडळाचा कारभार असाच चालू आहे आणि कायम आपलं मंडळ गोरगरिबाच्या पाठीशी राहील अशी मी आनंद भवर म्हणून ग्वाही देतो. तसेच आज या कार्यक्रमाला राजाभाऊ आलोरे, विनय ढेपे, अमोल जाडगे, शिरीष सुरवशे आणि माझा सर्व मित्रपरिवार यांनी या कार्यक्रमासाठी कष्ट घेतलं, त्याबद्दल या सर्वांचा मी आभारी आहे आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.